Hello friends, welcome to Mpsc Trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण एक स्पेशल लेक्चर घेतोय, ते आहे इतिहासावर आधारित असणार आहे. याच्यासाठी संदर्भ आपण Gathal Kathare सरांचं जे बुक असेल त्याचा संदर्भ घेतला आहे. काही भाग हा मराठी विश्वकोश खंड याचा सुद्धा काही संदर्भ घेतलेला आहे. याच्या अनुषंगानं जे पत्र वृत्तपत्रांची सिरीज होती तर त्यातलं ते दर्पणपासून सुरू करणार आहोत. त्यानंतर ज्ञानसिंधू, ज्ञानोदय हे कुणी सुरू केली, का सुरू केली, त्यानंतर ख्रिश्चन मिशनऱ्यांनी सुरू केलेली वृत्तपत्र असतील किंवा ब्राह्मणेतर चळवळीतील वृत्तपत्र असतील, त्यातल्या काही महत्त्वाच्या व्यक्ती, तर असं लेसनचं आपण पूर्ण एक्सपान्शन करणार आहोत. त्याप्रमाणे हे लेसन आपलं वाढत जाणार आहे. हे एकदम डिटेलमध्ये असणार आहे, म्हणजे येणारी कंबाईन पूर्व असू द्या किंवा त्यानंतर होणारी कोणतीही पूर्व परीक्षा असू द्या किंवा मुख्य परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. अशा अनुषंगाने हे लेसन बनवलेलं आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जर मला यूट्यूबवर फॉलो केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरची एक बेल आयकन दिसते त्याच्यावर क्लिक करा. लेसन आवडलं तर मॅक्झिमम लाईक देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेवढे जास्त लाईक येतील त्यानुसार आपण जास्तीत जास्त लेक्चर अपलोड करण्याचा प्रयत्न करू. तर हे लेसन तर आज वेळ न दौडता आपल्या लेसनला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला पॉईंट आहे ते म्हणजे दर्पण. दर्पण हे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र आहे. ते कधी सुरू झालेलं आहे, त्याची एक्झॅक्ट डेट काय आहे, तर 6 जानेवारी 1832 या रोजी दर्पण हे सुरू केलं होतं. कुणी सुरू केलं होतं तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं. कोणत्या ठिकाणाहून दर्पण हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं तर मुंबईमधून दर्पण हे वृत्तपत्र सुरू झालेलं होतं. दर्पणचं जर पहिल्यांदा बघितलं तुम्ही तर 6 जानेवारी 1832ला ते पाक्षिक म्हणून स्थापन करण्यात आलं होतं, परंतु 4 मे 1832ला त्या पाक्षिकाचं रूपांतर साप्ताहिकमध्ये करण्यात आलं. हे जे दर्पण हे वृत्तपत्र होतं तर हे दोन भाषेमध्ये त्याच्यामध्ये मजकूर छापला जात असत, इंग्रजी आणि मराठीमध्ये. याच्यासाठी जे चालक होते या वृत्तपत्र चालवण्यासाठी महत्त्वाचं सहकार्य, तर त्यातले दोन श्रीमंत गृहस्थ आहेत. त्यातला पहिला व्यक्ती आहे तो म्हणजे रघुनाथ हरिश्चंद्रजी आणि दुसरे आहेत ते जनार्दन वासुदेवजी. तर ह्या दोन व्यक्तींचं फंडिंग त्याच्या मागं होतं आणि बाळशास्त्री जांभेकर यांनी हे वृत्तपत्र 6 जानेवारी 1832ला सुरू केलं होतं. परंतु या वृत्तपत्रामध्ये त्यांनी अशा बरेचसे लेख लिहिल्यामुळे त्यांच्यावर एक केस झाली होती एका खटल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांना बराचसा पैसे खर्च करावे लागले होते. त्या कारणामुळे ते 1840ला दर्पण हे बंद करण्यात आलं होतं, म्हणजे बदनामीच्या खटल्यामध्ये. तर तो त्यांना 800 रुपयाचा दंड झाला होता बदनामीच्या खटल्यामध्ये, त्यामुळे दर्पण हे 1840ला बंद झालं होतं. मग हे जे दर्पण बंद झाल्यानंतर त्याचे जे चालक होते, चालक म्हणजे कोण, तर जे रघुनाथ हरिश्चंद्रजी आणि जनार्दन वासुदेवजी यांनी काय केलं होतं तर या दर्पणचं काय केलं होतं तर नियतकालिकामध्ये रूपांतर केलं होतं. परत ते चाललं नाही, परंतु त्यांनी दर्पणचं चेंज केलं होतं. तर ते कशामध्ये ॲड केलं त्यांनी तर United Service Gazette and Literary Chronicle याच्यामध्ये हे नियतकालिक त्यांनी सुरू केलं होतं दर्पण बंद झाल्यानंतर त्यांच्या चालकांनी. तर हे एक असू द्या माहीत. त्याच्यानंतर दर्पण बंद झाल्यानंतर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं पहिलं मराठीतलं नियतकालिक जे महत्त्वाचं ते म्हणजे दिग्दर्शन नियतकालिक.
ते 1840 मध्ये, मे 1840 मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं. त्याच्यातून ते बरेचसे इतिहासावर किंवा साहित्य, तत्वज्ञान या विषयांचा आधार घेऊन त्या नियतकालिकामध्ये ते लिहित होते. तर हे दर्पण आणि दिग्दर्शन, दर्पण 6 जानेवारी 1832 ला चालू, 1840 ला बंद, मे 1840 ला दिग्दर्शन चालू केले होतं. तर हे एक महत्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचं महत्वाचं वृत्तपत्र येतं ते म्हणजे मुंबई अखबार. मुंबई अखबार का महत्वाचं आहे? तर मराठी भाषेतल्या मजकुराचं वृत्तपत्र, म्हणजे पूर्णपणे याची भाषा मराठी होती आणि त्या मजकुराचं वृत्तपत्र म्हणून मुंबई अखबाराचा जास्त करून विचार केला जातो किंवा त्याचं नाव येतं. मग मुंबई अखबर जे होतं, मुंबई अखबार, तर त्या अखबार त्याचा जे पहिला अंक होता तो 4 जुलै 1840 प्रसिद्ध झाला होता आणि दर शनिवारी ते प्रसिद्ध केलं जात होतं. दर्पण बंद करून त्याच्या चालकाने हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. म्हणजे हे वृत्तपत्रांचाच जास्त करून व्यवसाय करत होते रघुनाथ हरिश्चंद्रजी आणि जनार्दन वासुदेवजी हे दोन नावं. मग दर्पणच्या नंतर त्यांनी सुरू केलेलं हे महत्वाचं होतं मुंबई अखबार. मग याच्या सुमारामध्ये जून 1842 जो पिरियड होता याच्यामध्ये अहमदनगरमध्ये जे ख्रिस्ती मिशनरी होती ना, तर त्यांनी ज्ञानोदय हे मासिक सुरू केलं होतं. म्हणजे 1873 मध्ये ज्ञानोदयला जून 1842 मध्ये काय केलं, ज्ञानोदय हे मासिक म्हणून सुरू झालं आणि 1873 मध्ये ज्ञानोदयचं रूपांतर साप्ताहिक मध्ये झालं. मग ज्ञानोदयचे जे संपादक होते तर ते कोण होते पहिले संपादक की जे जास्त करून फेमस झाले, ते म्हणजे रे हेनरी व्हॅलेंटाईन. रे हेनरी व्हॅलेंटाईन हे काय होते, ज्ञानोदय या साप्ताहिकाचे संपादक होते. तर ते इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमधून प्रसिद्ध होत होतं. ज्ञानोदयचे जे दोन विभाग होते, एक मराठी सेक्शन आणि एक इंग्रजी सेक्शन. तर इंग्रजी सेक्शन हे रे हेनरी व्हॅलेंटाईन हे सांभाळत होते आणि ज्ञानोदय या साप्ताहिकाचा मराठी विभाग होता ना, त्याचं संपादन शाहूराव कुकडे हे करत होते. कोण होते? शाहूराव कुकडे हे करत होते. मग ज्ञानोदयाच्या संपादकामध्ये दोन पिता पुत्र आहेत, त्याच्यामध्ये ना वा टिळक म्हणजे नारायण टिळक आणि देवदत्त नारायण टिळक हे संपादकामध्ये ज्ञानोदयाच्या त्यांनी काम केलेलं आहे. तर ही एवढं ज्ञानोदयबद्दल माहित असू द्या. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे प्रभाकर. प्रभाकर हे जे वृत्तपत्र होतं तर ते 24 ऑक्टोबर 1841 रोजी सुरू झालं. म्हणजे दर्पणची परंपरा या प्रभाकर वृत्तपत्रानं पुढे चालवली असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जसं दर्पणची स्थापना म्हटलं तर 6 जानेवारी 1832 होतं, तसं प्रभाकर या वृत्तपत्राची कधी सुरुवात केलं होतं तर 24 ऑक्टोबर 1841ला सुरू केलं होतं. प्रभाकरचं संपादक होते भाऊ महाजन. भाऊ महाजन काय होते, प्रभाकरचे संपादक होते. याच्यामध्ये प्रभाकर म्हटल्यानंतर हे फेमस का झालं तर लोकहितवादींची जे शतपत्रे होती ना त्याच्यामुळे हे जास्त करून फेमस झालं होतं. लोकहितवादी, त्यांचं दुसरं नाव काय, मूळ नाव गोपाळ हरी देशमुख. तर यांची शतपत्र या प्रभाकर याच्यामधून प्रसिद्ध झालेली होती, 106 शतपत्र. तर त्यामुळे हे वृत्तपत्र जास्त चर्चेत राहिलं प्रभाकर.
24 ऑक्टोबर 1841ला सुरू झालेलं प्रभाकर हे 1865 साली बंद पडलेलं होतं. पण त्या अगोदर भाऊ महाजन यांनी ख्रिस्ती मिशनऱ्यांनी जे धार्मिक आक्रमण केलं होतं, म्हणजे धर्मांतर जास्त करून प्रमाणात चाललं होतं, त्याच्यावर त्यांनी जास्त करून हल्ला चढवलेला होता. त्याच्यानंतर प्रभाकर नंतर आणखी एक त्याच पिरियडमधलं महत्त्वाचं वृत्तपत्र म्हणजे किंवा साप्ताहिक म्हणजे ज्ञानसिंधू. ज्ञानसिंधू या साप्ताहिकाची सुरुवात कोणी केली तर वीरेश्वर छत्रे यांनी केली होती. ज्ञानसिंधू साप्ताहिकाची सुरुवात कोणी केली तर वीरेश्वर छत्रे यांनी केली 1842 साली. कुठून सुरू केली तर मुंबईमधून त्यांनी ही सुरुवात केलेली होती. ज्ञानसिंधूची सुरुवात. तर ज्ञानसिंधूमधून त्यांनी काय केलं, आता ज्ञानसिंधू जसं दर्पणचं पुढं दर्पणची आवृत्ती पुढं कुणी नेली तर प्रभाकर वृत्तपत्रांना त्याचा जो पाठपुरावा होता तो पुढं पुढं घेत गेलं. तसं ज्ञानसिंधूनं काय केलं, दर्पणच्याच मताचा पाठपुरावा केला होता. परंतु हे वृत्तपत्र ना ज्ञानसिंधू वीरेश्वर छत्रे यांनी सुरू केलेलं जास्त काळ चालू शकलेलं नव्हतं. परंतु त्याच्यानंतर वीरेश्वर छत्रे यांनी आणखी दोन वृत्तपत्र काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातलं एकही वृत्तपत्र हे दीर्घकाळ चाललेलं नव्हतं. त्यातले दोन महत्त्वाचे वृत्तपत्र म्हणजे मित्रोदय की जे 1844ला सुरू करण्यात आलं होतं आणि पुढचं होतं ते म्हणजे अरुणोदय जे 1848 साली सुरू करण्यात आलं होतं. म्हणजे तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे, 1842 मध्ये ज्ञानसिंधू हे वीरेश्वर छत्रे यांनी सुरू केलेलं होतं. त्यानंतर 1844 मध्ये मित्रोदय हे सुद्धा वीरेश्वर छत्रे यांनी सुरू केलेलं आणि 1848 मध्ये अरुणोदय हे सुद्धा वीरेश्वर छत्रे यांनी सुरू केले. 42, 44 आणि 48. आता याच्यानंतर पुढचा, आतापर्यंत आपण मुंबईमधून सुरू होणारी निघणारी वृत्तपत्र बघत होतो. आता आपण जो बघणार आहे ते पुण्यामधून निघणारी वृत्तपत्र. तर पुण्यामधून निघालेलं पहिलं मराठी वृत्तपत्र कोणतं तर ते होतं मित्रोदय. पुण्यामधून निघालेलं पहिलं मराठी वृत्तपत्र म्हणजे मित्रोदय की जे 1844 मध्ये निघालं, परंतु ते लवकरच बंद पडलेलं होतं. पुण्यातून महत्त्वाचं जे वृत्तपत्र निघालं होतं आणि जे बऱ्याच प्रमाणात गाजलं ते होतं ज्ञानप्रकाश. बरेच दिवस सुद्धा टिकलं होतं हे वृत्तपत्र ज्ञानप्रकाश. आता ज्ञानप्रकाश हे पुण्यातून कधी सुरू झालं होतं तर 12 फेब्रुवारी 1849. ज्ञानप्रकाश पुण्यातून कधी सुरू झालं होतं? 12 फेब्रुवारी 1849. आणि ज्ञानप्रकाश हे वृत्तपत्र चालवण्यासाठी कोणत्या समाजानं पुढाकार घेतला होता तर भारत सेवक समाज हे या समाजानं हे वृत्तपत्र चालवण्यासाठी पुढाकार घेतलेला होता 1909 मध्ये. तर ज्ञानप्रकाश सुरू झालं 12 फेब्रुवारी 1849 पुण्यातून. 1909 मध्ये भारत सेवक समाजने हे वृत्तपत्र चालवण्यासाठी पुढाकार घेतला होता. ज्ञानप्रकाशचे पहिले संपादक कोण तर ते मराठी कादंबरीकार हरिनारायण आपटे. हरिनारायण आपटे हे काय होते? ज्ञानप्रकाशचे पहिले संपादक होते. म्हणजे आता मी परत एकदा क्रम सांगतो, गफलत होऊ नये म्हणून. पहिलं सुरू केलं होतं ज्ञानसिंधू वीरेश्वर छत्रेंनी 1842ला. त्याच्यानंतर 1844ला सुरू झालं मित्रोदय, 1848ला सुरू झालं अरुणोदय, त्यानंतर 12 फेब्रुवारी 1849ला सुरू झालं ज्ञानप्रकाश, भारत सेवक समाजा थ्रू चालू केलं होतं आणि याचं पहिलं संपादक होतं हरिनारायण आपटे. ओके. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं वृत्तपत्र आहे ते म्हणजे इंदू प्रकाश. जेव्हा इंदू प्रकाश वृत्तपत्राचं आपण डोळ्यासमोर नाव घेतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एकच व्यक्ती येते, ते म्हणजे विष्णू परशुराम शास्त्री पंडित किंवा विष्णू शास्त्री पंडित असं त्यांना म्हटलं जायचं. तर त्यांचं नाव डोळ्यासमोर येतं. आता एक लक्षात घ्या, इंदू प्रकाश हे जे वृत्तपत्र आहे ना, तर ते सुरुवातीला साप्ताहिक रूपात मुंबईतून प्रसिद्ध होत होतं जानेवारी 1862 पासून. जानेवारी 1862 पासून इंदू प्रकाश काय होतं, साप्ताहिक रूपात मुंबईमधून प्रसिद्ध होत होतं. आणि हे जे इंदू प्रकाश काढण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा होता तो लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांचा महत्त्वाचा वाटा होता. इंदू प्रकाश जेव्हा सुरू झालं होतं ना, तर ते दोन भाषांमधून प्रसिद्ध केलं जात होतं, इंग्रजी आणि मराठी. आणि सुरुवातीला इंग्रजी विभागाचा संपादक म्हणून न्यायमूर्ती रानडे हे काम पाहत होते आणि मराठी विभागाचा संपादक म्हणून जनार्दन सखाराम गाडगीळ हे काम पाहत होते. इंग्रजी विभागाचा संपादक न्यायमूर्ती रानडे, मराठी विभागाचा संपादक जनार्दन सखाराम गाडगीळ. त्याच्यानंतर जेव्हा याचं दैनिकामध्ये रूपांतर झालं, मग आता कसं झालं, 1862 नंतर विष्णुशास्त्री पंडितांचा रोल कधी येतो, 1862ला हे सुरू झालं होतं मान्य. 1864 म्हणजे इंदू प्रकाश सुरू झाल्यानंतर 2 वर्षांनी विष्णू परशुराम शास्त्री पंडित हे 1864 मध्ये इंदू प्रकाशचे संपादक झाले होते. इंदू प्रकाशला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं कार्य हे विष्णुशास्त्री पंडित यांनी केलेलं आहे. आणि 1902 मध्ये ह्या जे साप्ताहिक होतं इंदू प्रकाश, त्याचं दैनिकामध्ये रूपांतर झालं, परंतु तेही चाललं गेलेलं नाहीये. म्हणून 1904 मध्ये हे जे इंदू प्रकाश होतं त्याचं प्रकाशन स्थगित करण्यात आलेलं होतं. म्हणजे इंदू प्रकाशाबाबत ह्या गोष्टी जरूर लक्षात घ्या. इंदू प्रकाश जानेवारी 1862 सुरू झालं तर ते साप्ताहिक रूपात मुंबईतून निघत होतं. त्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी विभाग होता. इंग्रजी विभाग रानडे यांच्याकडे होता, मराठी विभाग होता तो जनार्दन सखाराम गाडगीळ यांच्याकडे होता. 2 वर्षांनी म्हणजे 1864 म्हणजे इंदू प्रकाशाचे संपादक झाले कोण, विष्णुशास्त्री पंडित. आणि या इंदू प्रकाशाला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं कार्य केलं विष्णुशास्त्री पंडित यांनी. 1902 मध्ये या साप्ताहिकाचं रूपांतर दैनिकामध्ये झालं. 1904 मध्ये प्रसिद्धात न मिळाल्यामुळं 1904 मध्ये याचं प्रकाशन, इंदू प्रकाशाचं प्रकाशन स्थगित करण्यात आलं. त्याच्यानंतर पुढचं एक मासिक होतं तो म्हणजे पुण्यामधलं विविध ज्ञान विस्तार ह्या नावाचं मासिक होतं. तर हे 1867 साली सुरू झालं होतं. तर संस्कृत आणि इंग्रजीमधलं जे ज्ञान असेल ते मराठी भाषेपर्यंत पोहोचलं पाहिजे या उद्देशानं विविध ज्ञान विस्तार या मासिकाची सुरुवात 1867 मध्ये करण्यात आलेली होती.
आता त्याच्यानंतर आपला महत्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे सुबोध पत्रिका. सुबोध पत्रिका म्हटल्यानंतर हे कोणत्या समाजाचं मुखपत्र होतं? तर प्रार्थना समाजाचं होतं. सुबोध पत्रिकाची सुरुवात कधी करण्यात आली? तर 1873 मध्ये सुबोध पत्रिकाची सुरुवात करण्यात आलेली होती. म्हणजे जे प्रार्थना समाजाच्या धर्मासंदर्भाचं जे ज्ञान आहे किंवा त्यांचे विचार आहेत तर हे प्रसारित करणं, त्याच्यावर आलेले काही महत्त्वाचे आक्षेप असतील त्यांना उत्तरं देणं, या अनुषंगाने या सुबोध पत्रिकाची सुरुवात करण्यात आली होती. सुबोध पत्रिकामध्ये रानडे, भांडारकर किंवा नारायण चंदावरकर यांनी सुद्धा याच्यामध्ये लेखन केलेलं आहे. तर सुधारकाचा त्यानंतर पुढचा येतो वृत्तपत्र ते म्हणजे सुधारक. तर 15 ऑक्टोबर 1888 रोजी सुधारकाचा हे जे साप्ताहिक आहे ना त्याचा पहिला अंक प्रकाशित झाला होता. सुधारक वृत्तपत्रामध्ये इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषा होत्या. नामदार गोपाळकृष्ण गोखले म्हणजे आगरकरांनी सुरू केलं होते आपल्याला माहित आहे. तर नामदार गोपाळकृष्ण गोखले हे आगरकरांना मदत करत होते, त्याच्यानंतरही त्यांनी त्याचं वृत्तपत्र चालवलं होतं. म्हणजे आगरकरांच्या नंतर सुधारक हे कुणी चालवलं तर सीताराम पंत देवधर यांनी सुधारक हे वृत्तपत्र चालवण्याचा प्रयत्न केला होता. त्याला सहकार्य केलं होतं वासुदेव बळवंत पटवर्धन यांनी. मात्र 15 ऑक्टोबर 1888 रोजी जो सुधारकाचा पहिला अंक निघाला होता आणि 3 जुलै 1916 रोजी हे सुधारक बंद पडलेलं होतं. तर हे एक लक्षात घ्या की सुधारकाचा आगरकराच्या नंतर कुणी चालवलं तर सीतारामपंत देवधर, हे नाव पण तुम्ही जाता जरूर लक्षात घ्या. टिळकांबाबतचं आपण थोडंसं शॉर्टमध्ये पाहणार आहोत कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत असतात. त्यांच्यानंतर जेव्हा टिळकांचं निधन झालं त्याच्यानंतर एक महत्वाचं दैनिक सुरू झालं, ते लोकमान्य टिळकांच्या नावावरूनच होतं, त्या नाव होतं लोकमान्य. म्हणजे टिळकांचं निधन झालं 1920 मध्ये, 1921 मध्ये लगेच मुंबईमधून लोकमान्य नावाचं दैनिक सुरू केलं. याचे पहिले संपादक होते कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर. कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर ह्या लोकमान्य या दैनिकाचे पहिले संपादक होते. टिळकांचं निधन झाल्यानंतर एकाच वर्षात 1921 ला सुरू केलेलं होतं. 1923 साली खाडीलकरांचे मतभेद झाले त्या वृत्त दैनिकावरून, तर त्यांनी ते त्याचं संपादकपद सोडलं आणि ते पुन्हा पुढे चाललेलं नव्हतं. 1925 मध्ये ते बंद पडलं. पुन्हा काय केलं तर 1935 मध्ये पुन्हा ते लोकमान्य सुरू करण्याचा प्रयत्न केला पावा गाडगीळ यांनी, परंतु तेही परत चाललेलं नाहीये, त्यानंतर ते बंदच पडलेलं होतं. मग एक लक्षात घ्या, लोकमान्य आता हा एक महत्वाचा दैनिक सुरू कधी झालं? 1921 ला मुंबईमधून सुरू झालं. पहिले संपादक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर, परत त्यांनी 1923 ला संपादक पदाचा राजीनामा दिला. 1925 मध्ये लोकमान्य बंद झालं. परत 10 वर्षांनी म्हणजे 1935 मध्ये लोकमान्य परत सुरू केलं. कुणी सुरू केलं तर पावा गाडगीळ यांनी सुरू केलं, मात्र त्याला जास्त प्रतिसाद मिळालेला नव्हता. मग कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांनी 1923 साली जेव्हा लोकमान्य या दैनिकाचं संपादकपद सोडलं तेव्हा त्यांनी स्वतःचं नवी दैनिक सुरू केलं, ते म्हणजे नवा काळ. नवा काळ हे दैनिक कोणाचं आहे तर कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांचं आहे. त्यांनी 7 मार्च 1923 रोजी मुंबईमधून हे दैनिक सुरू केलं होतं.
नवा काळ. त्याच्यानंतर पुढचं महत्वाचं साप्ताहिक रूपात येणारं महत्वाचं दैनिक ते म्हणजे तरुण भारत. तरुण भारत जे होतं ना, तर हे जे दैनिक पहिल्यांदा साप्ताहिक रूपात प्रसिद्ध झालं होतं. केव्हा झालं होतं तर 20 जानेवारी 1926 रोजी. कोठून झालं होतं तर ते नागपूरमधून सुरू झालं होतं तरुण भारत. याच्या मागे महत्वाची व्यक्ती होती ते म्हणजे मोरोपंत अभ्यंकर. तरुण भारत या दैनिकाच्या मागे महत्वाची व्यक्ती होती मोरोपंत अभ्यंकर ही व्यक्ती होती. हा सुरू झालं होतं 20 जानेवारी 1926 ला. त्याच्यानंतर पुढचं महत्वाचं वृत्तपत्र येतं ते म्हणजे दैनिक सकाळ. दैनिक सकाळ या वृत्तपत्राची सुरुवात पुण्यातून झाली होती. कोणी सुरू केली होती तर नानासाहेब परुळेकर यांनी दैनिक सकाळ या वृत्तपत्राची सुरुवात केली होती 1 जानेवारी 1932. म्हणजे तुम्हाला आता या स्लाइडमधून दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिलं म्हणजे तरुण भारत. तरुण भारत हे नागपूरमधून सुरू झालं होतं 20 जानेवारी 1926 ला. मात्र दैनिक सकाळ हे पुण्यातून सुरू झालं होतं 1 जानेवारी 1932 ला. तरुण भारत या वृत्तपत्रामागे महत्वाची व्यक्ती होती मोरोपंत अभ्यंकर. तसं दैनिक सकाळ मागे महत्वाची व्यक्ती होती नानासाहेब परुळेकर. ओके. मुंबई पुण्याची वृत्तपत्र झाल्यानंतर आता आपला मोर्चा जातो महत्वाचं म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम. याच्यामध्ये एक व्यक्ती आहे की ज्यांनी सुरू केलेलं जे वृत्तपत्र बराच काळ गाजलं, ते ती व्यक्ती आहे आनंद कृष्ण वाघमारे. आनंद कृष्ण वाघमारे यांनी 10 ऑक्टोबर 1938 रोजी मराठवाडा साप्ताहिक या रूपामध्ये सुरू केलेलं होतं. 1939 मध्ये निजाम सरकारनं काय केलं तर वाघमारे, आनंद कृष्ण वाघमारे यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला. त्यांना 10 वर्षाची शिक्षा सुद्धा झाली तुरुंगवासाची. त्यामुळे हे जे मराठवाडा साप्ताहिक आहे ना, त्याचं जे प्रकाशन होतं ते स्थगित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर काही कालाने म्हणजे 1939 नंतर वाघमारे जेव्हा ते तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय राहावं म्हणून 13 मार्च 1948 रोजी पुन्हा नव्या स्वरूपामध्ये मराठवाडा साप्ताहिक सुरू केलेलं आहे. मग मराठवाडा साप्ताहिक म्हटलं की आनंद कृष्ण वाघमारे हे नाव लक्षात घ्या. सुरुवातीला केलं 10 जानेवारी 1938 ला, परंतु त्यांना तुरुंगवासाची शिक्षा झाली होती 10 वर्षाची, त्यामुळे ते बंद पडलं गेलं. पुन्हा 13 मार्च 1948 ला त्यांनी मराठवाडा साप्ताहिक नव्या स्वरूपामध्ये सुरू केलेलं होतं. तर हे आनंद कृष्ण वाघमारे ही व्यक्ती खूप महत्वाची आहे. आता आपला मोर्चा येतो टिळकांकडं आणि त्यांच्याबरोबर शिवराम परांजपे. त्याच्यानंतर आपण ब्राह्मणेतर चळवळीतील वृत्तपत्र, दलित वृत्तपत्र हे एक पॉईंट कव्हर करणार आहोत. आता विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी लिहिलेली निबंधमाला याच्यातून प्रेरणा घेऊनच टिळकांनी सुरू केलेली दोन वृत्तपत्र म्हणजे मराठा आणि केसरी. मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र, केसरी हे मराठीमधून 2 जानेवारी आणि 4 जानेवारी 1881 अनुक्रमे पुण्यातून प्रकाशित झाले होते. हे आपल्याला सगळ्याला माहित आहे. लोकमान्य टिळक हे मराठाचे पहिले संपादक, गोपाळकृष्ण आगरकर या केसरीचे पहिले संपादक, हे सिंपल आहे.
तर शिवराम महादेव परांजपे यांनी काळ हे साप्ताहिक सुरू केलं होतं. ते केलं होतं 15 मार्च 1898ला. शिवराम महादेव परांजपे 25 मार्च 1898ला काळ हे साप्ताहिक सुरू केलं होतं. पण याच्या अगोदर एक मी पॉईंट घेतला होता, तो म्हणजे नवा काळ कोणी सुरू केलेलं होतं? तर नवा काळ हे दैनिक सुरू केलं होतं कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर. तर काळ आणि नवा काळ ह्या मध्ये गफलत करू नका. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे संदेश दैनिक. संदेश दैनिक हे थोडंसं वेगळं आहे, परंतु थोडंसं लक्षात घ्या. संदेश दैनिक मुंबईमधून सुरू केलं होतं अच्युत बळवंत कोल्हटकर यांनी 14 जानेवारी 1915ला. हे जरी नाही लक्षात राहिलं तरी चालेल, पण कव्हर करायचा होता मला संदेश दैनिक, म्हणून मी ते कव्हर केलेलं आहे. दीनबंधू हे ब्राह्मणेतर चळवळीचं मुखपत्र होतं. दीनबंधू प्रमाणेच आणखी एक होतं मुखपत्र, ते म्हणजे दीनमित्र. दीनमित्र सुद्धा ब्राह्मणेतर चळवळीचं मुखपत्र होतं. दीनमित्र हे जास्त गाजलं कोणामुळं? तर मुकुंदराव गणपतराव पाटील यांच्या संपादनामुळं दीनमित्र हे जे पत्र होतं ना, तर जास्त गाजलं. मुकुंदराव पाटील यांनी हे जे दीनमित्र हे पत्र होतं ना, जवळजवळ 30 वर्ष चालवलेलं आहे, हे लक्षात घ्या. तर 1888 मध्ये कृष्णाराव भालेकर यांच्या पासून प्रेरणा घेऊन गणपतराव पाटील यांनी दीनमित्र हे मासिक स्वरूपामध्ये सुरू केलेलं होतं. 1892 मध्ये गणपतरावांच्या निधनाने हे वृत्तपत्र बंद पडलेलं होतं. तर हे एक असू द्या. तर दीनमित्राची सुरुवात करण्यामध्ये पुढाकार होता गणपतराव पाटील. मासिक स्वरूपात सुरू केलं होतं. त्यांचाच मुलगा म्हणजे मुकुंदराव पाटील, मुकुंदराव गणपतराव पाटील यांनी त्याला गाजवलं जास्त करून, म्हणजे 30 वर्ष ते दीनमित्र चालवलं होतं. परंतु दीनमित्राची स्थापना किंवा ते वृत्तपत्र कुणी सुरू केलं होतं असं जर विचारलं तर गणपतराव पाटील हे अचूक उत्तर आहे. मासिक स्वरूपामध्ये त्यांनी सुरू केलं होतं 1888 मध्ये. 1892 मध्ये गणपतरावच्या निधनानं ते बंद पडलेलं होतं, परंतु त्याला पुढं चालवलं कुणी तर मुकुंदराव गणपतराव पाटील यांनी ते पुढं चालवलेलं होतं. ब्राह्मणेतर चळवळीच्या आणखी एक महत्वाची व्यक्ती ते म्हणजे दिनकरराव जवळकर. दिनकरराव जवळकर म्हटल्यानंतर शाहू महाराजांच्या इच्छेनुसार त्यांनी ना 1922 मध्ये तरुण मराठा हे पत्र सुरू केलं होतं. परंतु दिनकरराव जवळकर यांचं नाव एका प्रकरणामुळे गाजलं, ते म्हणजे देशाचे दुश्मन ही पुस्तिका. या पुस्तिकेमुळे दिनकरराव जवळकर यांचं नाव गाजलं होतं, कारण या पुस्तिकेमधून त्यांनी जे चिपळूणकर आणि टिळक यांच्यावर केलेली टीका ही त्या काळी खूप गाजलेली होती. तर दिनकरराव जवळकरांबाबत लक्षात ठेवताना तरुण मराठा आणि देशाचे दुश्मन ही पुस्तिका हे तुम्ही लक्षात घेऊ शकता. त्याच्यानंतर दिनकरराव जवळकर यांनी कैवारी हे पत्र सुरू करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला होता फेब्रुवारी 1928 मध्ये. त्यांना सहकार्य लाभलं भास्करराव जाधव आणि जयदेव बंधू. तर परदेशातून जाऊन आल्यामुळे जवळकर यांचं आयुष्य बदललं आणि ते ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर या जे चळवळी होत्या याच्यापासून ते दूर गेले आणि ते परत काय झाले तर डाव्या विचारसरणीकडे झुकले. म्हणजे त्यानंतर त्यांनी शेतकरी आणि कामगार यांची बाजू मांडण्यासाठी तेज हे साप्ताहिक काढलं होतं. म्हणजे परदेशात जाऊन आल्यानंतर दिनकरराव जवळकर हे ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर चळवळीपासून दूर गेले आणि त्यानंतर ते शेतकरी आणि कामगार यांची बाजू मांडण्यासाठी त्यांनी तेज साप्ताहिक काढलं होतं, ते 9 मे 1931ला. त्याच्यानंतर ब्राह्मणेतर चळवळीतल्या वृत्तपत्रामध्ये तीन महत्वाची वृत्तपत्र, त्यातलं पहिलं व्यक्ती येते ते म्हणजे वारा कोठारी, त्यांनाच पुढं प्रभातकर असं म्हटलं जातं. वारा कोठारी यांचं कोणतं होतं तर जागरूक हे वृत्तपत्र. भगवंत बळवंत पाळेकर यांची जागृती आणि श्रीपतराव शिंदे यांचं विजयी मराठा, ही तीन ब्राह्मणेतर चळवळीतली महत्वाची इतर वृत्तपत्र. तर हे लक्षात ठेवा, वारा कोठारी जागरूक, भगवंत बळवंत पाळेकर जागृती आणि श्रीपतराव शिंदे विजयी मराठा, हे महत्वाचं होतं. कोठारींनी काय केलेलं होतं तर सत्यशोधक समाजाचा प्रसार करण्यासाठी जागरूक हे साप्ताहिक स्वरूपात सुरू केलं होतं 19 जुलै 1917ला. त्यासाठी त्यांना भास्करराव जाधव, अण्णासाहेब लट्टे, रावबहादूर डोंगरे यांचं सहकार्य लाभलेलं होतं. मग याच्यातून एवढं तीनच महत्वाचं आहे. वारा कोठारी म्हटलं की जागरूक, भगवंत पाळेकर म्हटलं की जागृती आणि श्रीपतराव शिंदे म्हटलं की विजयी मराठा, एवढंच लक्षात ठेवायचं. तर हे जे जागृती वृत्तपत्र होतं तर हे भगवंतराव पाळेकर यांनी 25 ऑक्टोबर 1917ला काढलं होतं. म्हणजे आता एक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा कुठलं काढलं तर कोठारीने काढलं जागरूक, ते कधी होतं 19 जुलै 1917ला आणि जे जागृती सुरू केलं होतं ते 25 ऑक्टोबर 1917ला, 1917तली ही दोन. तर हे 32 वर्ष त्यांनी जवळजवळ हे वृत्तपत्र चालवलं. जानेवारी 1949 मध्ये ते बंद पडलेलं होतं. आणि हे जे जागृती होतं ना वृत्तपत्र ते बडोद्याहून दर शनिवारी प्रसिद्ध होत होतं. आणि महत्वाचं म्हणजे श्रीपतराव शिंदे यांचं विजयी मराठा जे 1 डिसेंबर 1919ला सुरू झालेलं. म्हणजे हे जे तीन वृत्तपत्र आपण जनरली आता पाहिली, पहिलं पाहिलं होतं ते म्हणजे साप्ताहिक जागरूक एक साप्ताहिक कोठारींनी सुरू केलेलं 19 जुलै 1917ला. त्याच्यानंतर 2 महिन्यातच 25 सप्टेंबर 1917ला जागृती सुरू केलं भगवंतराव पाळेकर यांनी. आणि त्याच्यानंतर 1919मध्ये 1 डिसेंबर 1919ला विजयी मराठा सुरू केलं श्रीपतराव शिंदे यांनी. तर केसरी विरुद्ध भूमिका घेणारं वृत्तपत्र म्हणून ज्या वृत्तपत्राचा उल्लेख केला जातो ते म्हणजे विजयी मराठा, केसरी विरोधातली भूमिका. त्यानंतर महत्वाचं म्हणजे श्रीपतराव शिंदे यांनी सुरू केलेली शाहू सेवा सोसायटी. शाहू सेवा सोसायटी त्यांनी 1931 मध्ये सुरू केली होती. तर ही कोणत्या संस्थेच्या आधारावर सुरू केली होती? जी पुण्यामध्ये सुरू झालेली भारत सेवक समाज होता ना, या संस्थेच्या आधारावरच त्यांनी शाहू सेवा सोसायटी सुरू केली होती. आणि या सोसायटीच्या वतीनंच त्यांनी विजयी मराठा हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं की जे ॲक्च्युली 16 वर्षांनी जवळजवळ बंद पडलं 1 जानेवारी 1935ला. म्हणजे 1 डिसेंबर 1919ला विजयी मराठा सुरू झालं आणि ते 1 जानेवारी 1935ला बंद पडलेलं आहे.
त्याच्यानंतर मग ब्राह्मणेतर चळवळीतलं आणखी एक महत्त्वाचं वृत्तपत्र ते म्हणजे हंटर. हे खंडेराव बागल यांचं हंटर असं म्हटलं जातं किंवा आणि रामचंद्र लाड यांचं मजूर हे पत्र सुद्धा महत्त्वाचे आहेत. हंटर ना अगोदर सुरुवातीला, तर हंटर सुरुवातीला स्थापनेमध्ये खंडेराव बागल यांचा काही पुढाकार नव्हता. हंटर हे साप्ताहिक पहिल्यांदा हरिभाऊ चव्हाण आणि रामभाऊ जाधव यांनी सुरू केलं होतं. त्यांनी एक दोन अंक चालवल्यानंतर हे चालवायला खंडेराव बागल यांच्याकडे दिलं आणि खंडेराव बागल यांनी हंटर या साप्ताहिकाला किंवा वृत्तपत्राला नावारूपास आणण्याचं काम केलेलं होतं. तर हंटर हे साप्ताहिक प्रथम कुणी सुरू केलं होतं असं जर विचारलं तर त्याचं अचूक उत्तर आहे हरिभाऊ चव्हाण आणि रामभाऊ जाधव. परंतु हंटर या साप्ताहिकाला महत्त्वाचं नाव कुणी मिळवून दिलं तर ते खंडेराव बागल यांनी मिळवून दिलेलं आहे. आता आपल्या लेसनचा शेवटच्या टप्प्याकडे वळतोय, ते म्हणजे दलित चळवळीतली वृत्तपत्र. आता पहिले दलित पत्रकार म्हणून गोपाळबाबा वलंगकर यांचं नाव घेतलं जातं. तर गोपाळबाबा वलंगकर म्हटल्यानंतर त्यांची विटाळ विध्वंसन ही नावाची जी पुस्तिका होती ना ती खूप प्रकाशित झाली होती आणि खूप गाजली. तर 23 ऑक्टोबर 1888 रोजी त्यांनी ही प्रकाशित केली होती. या पुस्तकामध्ये त्यांनी हिंदू समाज व्यवस्थेबाबतचं विश्लेषण केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी अस्पृश्यांच्या सुधारण्यासाठी म्हणजे गोपाळबाबा वलंगकर यांनी अस्पृश्यांच्या सुधारण्यासाठी अनार्य दोष परिहारक मंडळी स्थापन केली होती 1890 मध्ये. मग गोपाळबाबा वलंगकर म्हटल्यानंतर दोन गोष्टी लक्षात ठेवायचं. पहिलं म्हणजे ऑक्टोबर 1888 विटाळ विध्वंसन, दुसरं म्हणजे 1890 अस्पृश्यांसाठी अनार्य दोष परिहारक मंडळी. त्याच्यानंतर पुढची व्यक्ती आहे ती म्हणजे शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळे म्हणजे दलितांचे पहिले संपादक. त्यांनी सुरू केलेलं पहिलं दलित पत्र म्हणजे ते मासिक स्वरूपात त्यांनी सुरू केलं होतं, ते म्हणजे सोमवंशीय मित्र. तर शिवराम जानबा कांबळे यांचं सोमवंशीय मित्र हे 1 जुलै 1908 साली सुरू झालं. जवळजवळ ते 3 वर्ष चालवलं होतं. सोमवंशीय मित्र याच्यापूर्वी मराठा दीनबंधू असे बरेचसे पत्र होती, परंतु त्याचं जे अधिकृतरित्या जास्त उल्लेख कुठं सापडत नाही. त्याच्यामध्ये सोमवंशीय मित्र हे सुरू होण्यापूर्वी मराठा दीनबंधू 1901 सालचं, अंतेज विलाप 1906 सालचं, महारांचा सुधारक 1907 सालचं. आता हे तिन्ही पत्रांचं जे जनकत्व आहे तर ते आहेत किसन फागू बनसोडे. तर सोमवंशीय मित्र म्हटलं तर शिवराम जानबा कांबळे. सोमवंशीय मित्र म्हटलं की शिवराम जानबा कांबळे आणि किसन फागू बनसोडे म्हटलं की मराठा दीनबंधू, अत्यंत विलाप आणि महाराजा सुधारक. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दलित स्वरूपात महत्त्वाचे वृत्तपत्र, त्याच्यामध्ये मूक नाईक येतं जे 31 जानेवारी 1920ला सुरू झालं. त्याच्यानंतर बहिष्कृत भारत येतं ते 1927ला सुरू केलेलं, जनता येतं 1930 साली सुरू केलेलं आणि प्रबुद्ध भारत 1956 साली. तर हे आंबेडकरांचे महत्त्वाचे सुरू केलेली पत्र होते त्यांनी. त्याच्यामध्ये ते समाज समताचे अध्यक्ष होते आणि या समाज समता या संस्थेमार्फतच समता हे काय होतं, मुखपत्र होतं, चालवलं जात होतं. त्यानंतर त्यांनी बहिष्कृत भारतची स्थापना, बहिष्कृत भारताचं जर बघितलं तुम्ही तर 3 एप्रिल 1927 रोजी हे जे बहिष्कृत भारत आहे तर हे पाक्षिक म्हणून उदयाला आलेलं होतं.
तर हे आंबेडकरांबाबतचं आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत आहेत, त्यामुळे आपण याच्यामध्ये डिटेल असं काही जात नाही. त्यानंतर महत्त्वाचं येतं ते म्हणजे जनता. जनता हे जे पाक्षिक होतं ना, तर आंबेडकरांच्या प्रेरणेनं सुरू झालं होतं, परंतु याचे पहिले संपादक होते ते म्हणजे देवराव विष्णू नाईक. देवराव विष्णू नाईक हे काय होते, जनता या पाक्षिकाचे महत्त्वाचे संपादक म्हणून त्यांनी कार्य केलं होतं. 21 ऑक्टोबर 1931 मध्ये त्याचं रूपांतर साप्ताहिकात केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर जनतेनंतर प्रबुद्ध भारत हे सुरू करण्यात आलं, त्याचं नामांतर केलं, जनतेचंच पुढं एक्सटेन्शन केलं प्रबुद्ध भारतमध्ये, ते 4 फेब्रुवारी 1956 रोजी. कधी केलं? 4 फेब्रुवारी 1956 रोजी त्याचं एक्सटेन्शन केलेलं होतं. 3 ऑक्टोबर 1956 रोजी जेव्हा भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली तेव्हा प्रबुद्ध भारत हे या पक्षाचं, भारतीय रिपब्लिकन पक्षाचं मुखपत्र बनलेलं होतं, परंतु 5च वर्षामध्ये अंतर्गत वादामुळे हे सुद्धा बंद पडलेलं आहे. तर या लेसनमध्ये आपण दर्पणपासून सुरू करत शेवटी आंबेडकरांपर्यंतचे सर्व वृत्तपत्र बरीच प्रमाणात कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope he lesson तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. धन्यवाद.